आम्ही आता नवीन फार्म हाऊस बनवलेला आहे.
हा.
तर बुकिंग करायची असेल तर ती सिस्टीम आपण ठेवलेली नाही इथं बुकिंग बिकिंग फक्त.
काही नाही ठेवीत.
फॅमिली.
फॅमिलीसाठी.
आणि व्हिडिओ कॉल करता आम्हाला, हे बोलते जिमला आल्या. अरे जा, अरे एक दिवस झाला जिमला जाता आणि आम्हाला व्हिडिओ कॉल लावतो.
अरे बाबा बाबा, अटकलो आता गाईस, मी इथंच राहिलो गाईस.
तर काय तुम्ही बघू शकता.
लाईक करा. ये घे घे. अरे बा. तर कसे आहेत मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही आहो गाडीत. इथं आहे कावरी मावशी, सोनू मावशी आणि मी बसलो डिक्कीत. आराध्या पण इथं झोपले. आता चाललोय आम्ही गाडीतून मस्त. तर आमचा इथं चालले प्लॅन आता फार्म हाऊसला चालला. तर फार्म हाऊस हे कोलाडला. आता आम्ही इथं चाललोय. तर इथं सगळे बसलेत, तर मामा पण बसले. आता आम्ही किती गाड्या चालवल्या आपण? चार गाड्या. एक ही, एक अर्टिगा, एक आपली स्विफ्ट डिझायर आणि एक स्कॉर्पिओ चालवले.
एक ठेका चाललेले.
आता चाललोय आम्ही मस्त, वाव, मस्त एक्सप्रेस वे. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. शेवटपर्यंत बघत राहा ब्लॉग. तर गाईज, आम्ही इथं थांबलो तर सीएनजी भरायला. त्या बाजूलाच आहे इमॅजिका वॉटर पार्क, बघू शकता तुम्ही गाईज मस्त. आता आम्ही खाली उतरतो, हा बघतो मस्त. तर बघू शकता गाईज तुम्ही इथं.
मम्मी चल ना.
खाली गाईज, तो बघू शकता तुम्ही. तो वरती खालती जातो. आता काही गॅस बीस भरून झाले, मस्त फोटो बिटो काढून झाले. आता आम्ही चाललो गाडीत बसतो. काय आता दुसरी गाडी पण आली आमची स्कॉर्पिओ. सिद्धार्थ आम्हा पण आहे इथे, बघू शकता तुम्ही. गाडी कुठे लावले? गाडी तिथे नेले वाटतं सीएनजी भरायला. थोडा काय आला गाईस तिथे लेस बोलवलं, रास खायला घेतलेला आम्ही आमच्या गाडीत. तेव्हा गाईस आम्ही घेतलेला डीमार्ट मधून खायला, लय खायला मस्त आहे की मस्त पाठी बसलो तर मजा येते. बरं नाही मस्त खायला भेटते सगळं. पाठी मागे सामान टाकून खायला भेटते आम्हाला. हा बरोबर ना, मजा येते ना तुला? तर चाललोय आम्ही गाईस गाडीत मस्त मजा करत, गाणी बिणी लावलेत. आम्ही बंद करतो आता, कॉपीराईट बरं लाईट तिथे पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. तेच आता आमच्या तिन्ही गाड्या चालल्या, नेक्सस, डिझायर आणि स्कॉर्पिओ आणि आमची इथं गाडी आणि एक गाडी आहे आमची अर्टिगा महिंद्रा अमांची, ती कुठेतरी हरवले पण आम्हाला माहित पण नाही. आता थांबले सूरज मामा त्यांची गाडी पण थांबले.
हे आपल्या आराध्याने इथे उलट्या केल्यात गाईज मस्त. सोनू मावशी लाक्का माकोले ओमकार मामा पण आहे गाईज इथे. आता इथे खाली करा, काही नाही. दरवाजा नका खोलू, नका खोलू. इथं आता आहे आमची दिव्य मावी पण आहे आणि मायरा आणि सानिध्य आहे. हाय करा, हाय. तुम्ही गेली का मजा गाडीत? उलट्या बिलट्या ना झाल्या का? नो. तिथं बघा अरे त्यांनी उलट्या गेल्या मस्त. तिथे
हे गोव्याला चालले आहेत.
ही गोव्याला चालले गाई गेले सानिध्य आणि मामानी.
चांगलं.
तीच आमची हरवलेली गाडी आले महिंद्रा म्हणी लय हल्लू हल्लू चालवत आले तो.
आलो आलो बरं मी बसलो म्हणून आलो तरी.
<laughs> चला मग आम्ही चाललो गाडीत आता. थांबलो इथे हॉटेलमध्ये वडापाव नाश्ता करायला, चहा बी पियाला.
कमबॅक झाला आमचा,
वियन सीट पण आहे इथे गाईज आमचा.
कमबॅक.
उलटी गेली. चप्पल घातले मी, चप्पल नाही घातली. आल्या तिथून गाडींची.
नंगी पाव आहे.
<laughs> मी खातो वडापाव गाईज मस्तपैकी. सगळे आले दादा गाईज इथे. घेतले आम्ही वडापाव खायला मस्तपैकी. आता आम्ही खातो.
बस बस बस.
हे बघा कधी चटणी घेतली बघा यांनी पावला म्हणी. वेन कसं आहे भजे? मस्त. काय तिथं बघू शकता डोंगरावर मस्त ढग उतरलेत.
हे चांगलं आहे.
किती भारी नजारा आहे. हे बघा आमचा साईला आले. किती टाइम लागेल अजून? अर्धा तास आहे अजून. अरे बाबा लय लांब आहे गाईज फार्म हाऊस.
मग बोललो
गाईज आता आम्ही चाललोय इथे. सगळे तिथं वडापाव खातात.
इथे कुठे
तिथं पण प्रणय प्रणित आम्ही चाललो तिथे साहिल मामाच्या पाठी.
आम्ही तिकडे बेवडे बियाला बसला बस खालती.
त्यांना बसू दे, आपण जाऊ. चला काही मस्त.
नाही इथं या आपण
मी तिथं चप्पल पण नाही घातली, मी असंच चालले आता.
हे सापकावा जाऊ पत्त्या
हे साहिल मामा
पाठी बघ.
पाठी बघ. आम्ही इथे काही वडापाव खाल्ला का तुम्ही? हा कसा होता?
वडापाव
<laughs> तुझा कसा होता? कसा वाटला?
दादा कोण दादा का
मस्त का? वियान शेटनी चहा पण घेतली गाईस. पिऊन बघ कसा आहे सांग.
भारी आहे.
बरे आहे का? पिल्लाच नाही.
गरम आहे ना, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
अय अप्सरा वडापाव खाल्ला का? नाही खाल्ला. चहाच पित नसती वाटत. वियान शेट आहे आपला इथे. वियान काय काय घेतले का तुम्ही? काय ते खेला विलाला?
हा बॅट बॉल घेतले ना, स्टंप पण घेतले,
बट अजून काय घेतलेस?
बॉल पण घेतले, किशन नाही तिकडे, पत्ती पण घेतले.
पत्ती घेतलीस का?
रातचे केलू
सगळा घेतले. हा चालेल.
त्याच्या व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे आज.
हा खूप मजा येणार आहे आज. मी एवढे घेतले, 4 रेड बुल आणि 5 एल घेतले. आता अजून ऍड झाले त्याच्यात.
रेड बुल 5.
नुसतं दुर्कूस होता.
नुसतं दुरकूस आता. ती पार्टी गाईस, ब्लॉग मध्ये कंटिन्यू आमच्या. तर आता गाईस आम्ही मस्त नाश्ता बिष्टा केले, चाललो आता आम्ही फार्म हाऊसला. सगळे गेले, नाश्ता केला का नाश्ता सगळे?
नाही ना, नाश्ता केलाच नाही. मला कोणी विचारला ना, दिला पण नाही काही.
मला कोण विचारत आहे? गेला का सगळे नाश्ता? चला घरी आता. घरी बोलता फार्म हाऊसला चला. कोण हिला? गाईस आता आम्ही या गाडीने आलो मी.
सर साहिल आहे ना चल चला जाऊ दे.
चाललो आता आम्ही म्हणजे आमच्या गाडीत. पल्लो आता, चालू नको.
नागमोडी रस्ता आहे.
ना नको बोलू. बघा guys. बघू शकता गाईस तुम्ही इथे बाबा कसे पैसे उरवतात हल्दीला आयजबरी गाण्यावरती. आता पण बाबा उरवणार आहेत फार्म हाऊसला तिथे गाणी लावल्यावर. उरवला बाबा?
हा, उरवणार आहे, नक्की उरवणार. पाहिजे तो उरव, 1 लाख रुपये पण उरवणार, टेन्शन घ्यायचं नाही.
मग गाईस नुसतं धुरकूस, मस्त मजा करू गाईस आता आपण. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहत आम्ही चालल्या. ए सल्यूट कर, सल्यूट कर. ए सानिध्य सल्यूट करतो गाईस, कडक कडक. म्हणजे शब्द काय बोलला आता?
त्याला आर्मीन जायचे, आर्मीन, कुठल्या आर्मीन?
पिल्ली का ब्राऊन इंडियन त्या का?
नाही, इंडियन आर्मी नाही, बांगलादेश, पाकिस्तान, चायना, कुठल्या आर्मी जातं त्याला.
गाईज आता आम्ही आलो इथे फार्म हाऊसला मस्त पैकी शुद्धी का मस्त मजा केली आम्ही गाडीन पण. अय, गाडी आली बाजू. हो आले ना, मस्त पोहोचलो आता गाडी आम्ही गाडीन लय मजा केली आम्ही. तुम्ही गेली का?
पायान चप्पल नाही.
गाडी पण आली गाईज आता.
ही दुसरी नाही, ही तिसरी.
ही तिसरी आणि ही चौथी इथं गाईज गाडी. मस्त बघू शकता गाईज तुम्ही, फार्म हाऊस लय भारी आहे. पालना बिलना आहे.
मित्रांनो, आम्ही आता नवीन फार्म हाऊस बनवलेला आहे.
हा.
तर बुकिंग करायची असेल तर ती सिस्टीम आपण ठेवलेली नाही इथं बुकिंग बिकिंग, फक्त फॅमिली.
काही नाही ठेवीत. फॅमिलीसाठी ओके. मस्त गाई इथं आंब्याची झाड आहेत, पण ही दुसऱ्यांची आहेत वाटतं. कोणची आहेत? सगळं आम्ही चाललो हेला लगेच नाही गेला, त्या नंतर गेलो आपण. RCB जिंकली RCB.
जिंकली RCB.
जलतात गाईस आमच्यावरती. ही मुंबई बोलली आहेत ना सगळी म्हणून.
MI, only Mumbai Indians.
ये मा असा का हे नुसता मस्त वाटतो काय तिथे. त्या बघा फुटबॉल पण आणले. चला गेलो आपण, आपण जाऊ तिथं मस्त पूर्व तिथं. खेळाचा आपण फुटबॉल खेळायचा का बॅट बॉल खेळायचा? हे गेलो आता बॉल बघू येतो का वापस.
एक काम कर, पर ना मस्त कंटेंट भेटेल आपल्याला.
अरे घ्या.
हा जर
अरे बाबा बाबा, अटकलो आता गाईस, मी इथंच राहिलो गाईस.
तर काय तुम्ही बघू शकता.
लाईक करा.
खालशी आहे पाकिस्तानच्या बॉर्डर बरोबर आहे.
नको.
ये येऊ शकतस.
आलो ना या.
भाभीला ना त्यांनी बॉर्डर दिली तुमची.
ए, एक जण तिकडे राहा बिल्डिंगला. अरे तू जवळ आहे टर्म लांब ठेव जरा.
ए अंड्रम अंड्रम अंड्रम. विराट कोण करता?
यार कॅच घेल.
ए तिकडे आवड ठेवा आता तिकडे गेल्यावर.
वियानला दे, वियानलाच आउट करेल, दुसरा कोण नाही करता येणार.
लाग ना.
या आता वियानला दे, वियानला.
त्याला तोंड बघ.
तो बॉल असा
त्याचा तोंड बघला का फेकताना?
ए अरे बिल्डिंग बॅटिंग
एक अवघड दिसत पण नाही.
अरे वियानला बोलते, तो आउट करेल लगेच. अरे लफरी तरी बोल आणाचा का
कवटे बॉल घेऊन आले.
आंड्रम घ्यायला लागेल, तसं आउट नाही होणार.
ए बुमरा.
घे. होमगार्ड करा.
घे चल, घे चल, घे चल, घे चल.
White black.
इथे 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 इथे.
आवट आवट, पहिल्या बॉलला आवट झाले. दुसरा बॉल का? दुसऱ्या बॉलला आवट. साठी तिथे भांडणं चाललेत गाईस. ये कप कप जिंकला यो पसंत. आता साठी आले वियन कांबळे. यो यो आवट या या.
मी नंतर मी
तुम्ही बॅटिंग घ्या, बॉल टाकू द्या.
आता बाप्पा गेले गाईस बॅटिंगला, फलंदाजीला. आता जोरदार शट. दुसरा बॉल. अरे ये six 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 याला.
तिथं थांबा.
आता संस्कार दादा करतो बॅटिंग, मी फिल्डिंगला आहो. आता बघा. विकेट, संस्कार दादाची विकेट झालेली आहे.
ये घे घे. अरे बा. पडला. काय आता आम्ही आलो फिरून, अंधार पण झाले आता, सगळी बसले आता इथे दमून. तर बघा फणस पण कापले आता इथे, खाऊन पण झाला यांचा. बघू शकता काय तुम्ही, मस्त आहे. दोन रूम आहेत, एसी आहे त्यांना. तर बघू शकता इथे हे आहे. अजून इथं दोन टीव्ही आहेत आणि इथं मसाजची मशीन पण आहे. इथे बाबा बसले होता. एक रूम आहे, या रूम मध्ये पण एसी आहे.
होय होय.
इथं किचन आहे, मस्त रूम आहे, मस्त आहे, याच्यामध्ये पण एसी आहे.
तुझा एक्सपिरियन्स, आपला एक्सपिरियन्स.
पाय दुखत होतं माझं पाय.
असं म्हणत तर गाईड म्हणा, माझा पहिला एक्सपिरियन्स असं बोल ना.
काय आता पहिला एक्सपिरियन्स आहे, मला बरं वाटतं म्हणजे लय पाय दुखत होते माझे. तर काय आता मी मस्त पितो हे या पियाला सगळे घेतले हेल पियाला. काय विचार कसा फणस खातो गाईस लपून लपून. हे ना आता काय, अरे हे दिसतच नाही का लोकांना ते. हे काय करता तुम्ही? जेवणाची तयारी काय बसून खाता चालू आहे. यांची बघा भांडणं झाले गाईस बारक्यावरून सारखी एवढी मोठी आले तरी.
गाईज, माझे
हा गाईस यो बघा आपला फोन. ए पुढचा नको दाखवू.
मित्रांनो, मी आवरा मेहनत करून यो पालना बांधला, मनात बसून नाही देते.
असा कसा ओनरला तरी बसू द्या.
अरे नाही. ज्याला येईल राग त्याला मारील वाघ.
<laughs> वाघ आला वाघ. <laughs> शेवंताबाई कृष्णा कांबळे फार्म हाऊस, इथं तुम्ही विजिट नका देऊ कारण फॅमिलीसाठी आहे, <laughs> पर्सनल यूज साठी आहे. तर गाईस बघू शकता तुम्ही यो फोन किती भारी आहे.
ए माझी किती करते.
हा सगळी बसले तिथे, सगळी पितात लिंबू पाणी, मी पण पितो आता. आता जेवण चालले आता, सगळी आहेत मम्मी आई बी आणि मामी इथं, इथं सगळं आहे. तुम्ही नाही आहे तिथे. आणि इथं दोन कोंबड्या आणल्यात मस्तपैकी भारी. सगळी बसल्या आता इथे. तर पालना घेतात आम्ही पण आलो बसायला. हे लागला का इथं उठून तुटा. ए मधीन नको येऊ,
खाने का पीने का ऐश करने का मौज करने का बस.
बस एवढाच काम आहे तुला.
इतने उसूल है हमारे का.
हा हिंदी नाहीत का?
हिंदी नाही येत मला.
बोलू पण नको मग, इज्जत घालवशील त्या भाषेची तू. मामाने दोन कोंबड्या हातात घेतल्या, फोटो काढायचे मला आता. बघ इथं बघ, इथं बघ, इथं बघ, हास.
हा, झाला झाला, ओके, पाठवतो नंतर. Guys, अजून एक कोंबडा आणले फोटो करायला, मस्त दिसतात बघा. आता फोटो काढतो मी यांचा. गाईस, बघा इथं झाला. गाईस, माझा एकदम लाडका मामूस बावड्या मामा, लय भारी माणूस आहे. त्याला लाईक करा, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझ्या भाच्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. दिवस जिमला जात आणि अशी बॉडी दाखवतो आम्हाला.
हा, पाठी मागची.
अरे म्हणजे एक दिवस झाला ना जिमला जाऊन आणि व्हिडिओ कॉल करता आम्हाला, हे बोलतो जिमला आल्या. अरे जा, अरे एक दिवस झाला जिमला जाता आणि आम्हाला व्हिडिओ कॉल लावतो, बोल जिमला जाता बोलतो. अरे जा खोट्याने, एक दिवस जाऊन जिमला. अरे जा, तू 3 महिने जाणार पण नाही. बघ तू.
आता बोलला एक महिना दे मला, आता बोलता 3 महिना दे.
अरे जा, ह्यो पलटी होतो पलटी.
ते इथं बसले आणि मस्त खात तंदुरी बनवले इथे गाईस. बघा, रेड बुल बिड बुल सगळा एल बिल पेटा पितान सगळी. आता गाईज, आता सगळी जेवायला बसलेत. आता मी पण बसतो गाईज जेवायला. काय आहे? कोंबडा जेवलं? जेवतोस का?
हो, तू पण जेवतोय?
मी पण जेवतो ना आता. तर काय, आता आमचं झाले सगळं जेवून बिवून सगळं झाले. तर भावड्या मामा पण मस्त दबाके जेवले. मी चाललो आता चांगला रोडवरती. तो रोड आहे तो का भूत गाईस. कुठला रस्ता कुठली बोललं. चलो स्टार्ट, चालणे चालणे. विराट दिसतो का? फ्लॅश पेट्रोल दिसला दिसला. आता विराटला हाकलले महेंद्र आमारी पलत पलत. इच्छा इथे चालतं गाईस आम्ही. झुंड में तो सुअर आते, शेर अकेले आता है. Shubham Kamble on the strike. काही दिसत नाही गाईस, फ्लॅश पेटवलं तरी. साई नाव बोलतो, इथं सकाळचे मोर निघतात आणि वाटतं रात्रीचे डुकरा निघतात झुंडमध्ये. आम्ही आलो आता, जास्त थांबलो नाही, जास्त लांब पण नाही गेलो. आमच्या बरोबर विराट नव्हता गाईज. गाईज, आमच्या बरोबर विराट नव्हता म्हणून आम्ही थोडं घाबरलो ना, आलो वापस लगेच. विराट असता तर आम्हाला कसली भीती नव्हती. आता आम्ही कटाळा आलता आम्हाला, तर आम्ही आता पत्ती खेळायला बसले सगळी जण. मामा झोपायला लागली इकडं आता. गाईस, मस्त आम्ही पत्ती खेळतो आता. पत्ती खेळतात गाईज. आणि यो इथं बघा माइनक्राफ्ट खेळतो गाईस. मग याला काय समजतच नाही वियानला. वियान पत्ती खेळतात सगळी इथं, तू काय गेम खेळत बसले? तर खेळतात मस्त, सगळी मजा करतात गाईस. तर काय झाले आमची पत्ती बित्ती खेळून आता मस्त मजा केली. आज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.